हॅलो एव्हरीवन, वर्ष सरतेखेरीज आम्ही गेलो होतो फिरायला मुरुडेश्वर आणि गोकर्णला. तर मुरुडेश्वरला जाण्यासाठी सगळ्यात आधी ट्रेन पकडली आणि मुरुडेश्वर स्टेशनला उतरलो. त्या दिवशी रात्री स्टे केला, आराम केला आणि सकाळ सकाळी मस्त समुद्र तटावर वसलेल्या एका सुंदर मंदिराला म्हणजे मुरुडेश्वरच्या मंदिराला भेट देण्यासाठी आणि भगवान शंकरांचं दर्शन घेण्यासाठी गेलो. तुम्ही पाहू शकता किती सुंदर तिथे हे मंदिर आहे. खूप उंच हे मंदिर आहे. तब्बल 20 माळ्यांचं हे मंदिर आहे आणि यातून एकदम टॉप फ्लोअरवर जाण्यासाठी लिफ्ट देखील आहे. लिफ्टमध्ये गेल्यावर कसा नजारा दिसतो हे मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. त्यानंतर गेलो मागे, ही भगवान शंकरांची खूप सुंदर मूर्ती आहे. जेव्हा आम्ही गेलो तेव्हा तिथे काम चालू होतं आणि जेव्हा तुम्ही लिफ्टने वर जाता तर वरतून तुम्हाला असा काहीसा नजारा बघायला भेटतो. सुंदर समुद्र तट, गजरे लावले, कोकोनट वॉटर पिलो, बीचवर अनेक ॲक्टिव्हिटीज होत्या, त्यासुद्धा खूप एन्जॉय केला. त्यानंतर दुपारी गेलो मँग्रोव्ज फॉरेस्ट बघायला. तो ॲनाकोंडा मूवी पाहिलेला ना, एकदम तशी फिलिंग येत होती, पाण्यात असलेली झाडं म्हणजे ही मँग्रोव्ज बघायला. त्यानंतर सनसेटच्या वेळी होनावरमध्ये बोटिंग करायला तर खरंच खूप मजा आली. एकदम टायटॅनिकवाला फील येतो आणि तसेच एस्थेटिक फोटोसुद्धा मिळाले. संध्याकाळी मग परत मुरुडेश्वरला स्टे असल्याने तिथेच पुन्हा आलो आणि संध्याकाळी हा दिव्य भव्य दिव्य लाईट शो देखील आम्हाला पाहायला भेटला. त्या दिवशी रात्री परत स्टे केला आणि दुसऱ्या दिवशी निघालो थेट गोकर्णला. गोकर्णाला मंदिरांना व्हिजिट करून शेजारीच जे मसाला मार्केट आहे खूप फेमस आहे. तिथून रॉ कॉफी बीन्स, विविध प्रकारचे लवंग, मिऱ्या अशा मसाले खूप स्वस्त दरात अवेलेबल होते. त्यानंतर आम्ही ओम बीचला गेलो. हो, त्याचा आकार ओमसारखा असल्यामुळे त्याला ओम बीच म्हणतात. तिथेसुद्धा खूप वॉटर स्पोर्ट्स अवेलेबल होते आणि खूप छान क्लीन बीच होता. एकदम बालीला गेल्याची फिलिंग येत होती. तर अशाच व्लॉग्ससाठी नक्की सबस्क्राईब.